देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका, जवळपास 48,000 कोटींचं बजेट असलेल्या मुंबई महानगरपालिकेवर अखेर भाजपाची सत्ता आली आहे. त्यानंतर मुंबईचा प्रथम नागरिक म्हणजे महापौर कोण होणार याची उत्सुकता लागून राहिली होती. अखेर आज भाजपाने ritu tawde यांचा महापौर पदाचा अर्ज भरलाय. मुंबईचं महापौर पद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव होतं. येत्या 11 फेब्रुवारी रोजी मुंबईच्या महापौर पदाची निवड होणार आहे. आता ritu tawde याच भाजपाच्या मुंबईच्या पहिल्या महिला महापौर असणार आहेत. मात्र देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई शहराच्या महानगरपालिकेवर यापूर्वी देखील 7 महिला महापौर झाल्यात. त्या कोणत्या आहेत ते पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Mumbai महापालिकेला आठव्यांदा महिला महापौर मिळणार आहे. यापूर्वी 7 महिला महापौर झालेल्या आहेत. उद्धव ठाकरे यांची सत्ता आली तर मुंबई महानगरपालिकेचा महापौर खान असू शकतो अशी प्रचाराची सुरुवात भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी केली होती. त्यानंतर एका कार्यक्रमात मुंबईचा महापौर हा मराठी असणार का असा सवाल पत्रकाराने केला असता भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी शेवटपर्यंत मराठी हा शब्द न उच्चारता हिंदू होईल हिंदू होईल असे पालपूत लावून ठेवलं होतं. त्यानंतर मुंबईचा महापौर हा हिंदू मराठी असेल इथपर्यंत प्रचाराची गाडी आली होती. अखेर 25 वर्षांनी मुंबई महानगरपालिकेत बहुमत मिळाल्यानंतर भाजपा महापौर पदाची माळ कुणाच्या गळ्यात टाकणार याकडे लक्ष लागलं होतं. परंतु लॉटरीत हे पद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव झालं. उद्धव ठाकरे गटाने महापौर पदाच्या शर्यतीत उमेदवार उतरवण्याची पुडी सोडून दिली होती. परंतु आज महापौर पदाच्या उमेदवार म्हणून भाजपाचे नेते अमित साटम यांनी ritu tawde यांचं नाव जाहीर केलं. त्यानंतर शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर यांनी भाजपाने मराठी महापौर दिल्याने आम्ही आता उमेदवार उतरवणार नाही असं सांगत सक्षम विरोधी पक्ष म्हणून काम करणार असं जाहीर केलं. तर 1956 साली मुंबई महानगरपालिकेच्या ऐतिहासिक महापौर पदावर काँग्रेसच्या sulochana modi या पहिल्या महिला महापौर निवडून आल्या होत्या. यानंतर 1994 पर्यंत 38 वर्ष एकही महिला महापौर झाली नाही. 1994 ते 95 या कार्यकाळात मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदावर काँग्रेसच्याच निर्मला सामंत प्रभावळकर या दुसऱ्या महिला महापौर म्हणून विराजमान झाल्या. त्यानंतर 1997 ते 98च्या काळात शिवसेनेच्या पहिल्या महिला महापौर होण्याचा विशाखा राऊत यांना मान मिळाला. त्यानंतर साल 2007 ते 2009 या कार्यकाळात डॉक्टर shubha raul यांना शिवसेनेकडून महापौर पदाची संधी देण्यात आली. तर 2009 ते 12 या काळात शिवसेनेच्या श्रद्धा जाधव यांच्याकडे मुंबई महापालिकेच्या महापौर पदाची धुरा आली. साल 2014 ते 2017 या काळात शिवसेनेच्या महिला महापौर म्हणून snehal ambekar यांनी मुंबई महापालिकेचा कारभार सांभाळला. साल 2019 ते 2022 च्या काळात शिवसेनेच्या kishori pednekar या मुंबई महापालिकेत महापौरपदी होत्या.
तर आता साल 2025ला मुंबई महापालिका निवडणुकीचे निकाल आले आणि 25 वर्षानंतर शिवसेनेकडून भाजपाकडे महापौर पद आलं आणि पुन्हा हे पद महिला आरक्षित झाल्याने महापौरपदी भाजपाच्या ritu tawde विराजमान होण्याचा मार्ग मोकळा झाला. तर या होत्या मुंबईच्या 7 महिला महापौर आणि यंदा 8व्या महिला महापौर म्हणून ritu tawde विराजमान होणार आहेत. तेव्हा आता तुम्हाला कोणत्या महिला महापौरांचा कारभार योग्य वाटलाय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.